सरकारी कामासाठीच अधिकाऱ्यांनी खाजगी एजंट नेमलेले आहेत. बुलढाण्यातील कामगार विभागातील अधिकाऱ्यांचा प्रताप समोर आलाय. बांधकाम कामगार नोंदणीत मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आलंय. बांधकाम कामगारांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी एजंट नेमले गेले. माजी आमदार संजय रायमुलकर यांनी कामगार मंत्र्यांकडे ही तक्रार केली आहे.
अधिकाऱ्याच्या माध्यमातून एजंट नेमून त्या लोकांची गरिबाची लूट करण्याचं काम <clears throat> या ठिकाणी होतंय. बऱ्याच तक्रारी प्राप्त झाल्यात. त्या तक्रारीची दखल घेऊन माननीय मंत्री महोदयाच्या कानावरती काल मी विषय घातला. त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला सूचना देऊन जे ना कोणी हे चुकीचं केलं असेल, एजंटच्या माध्यमातून पैसे घेतले असेल, त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश माननीय आकाशदादांनी या ठिकाणी दिलेत. आणि निश्चितच जी काही योजना आहे ती गरिबांसाठी आहे, त्यांना त्याचा हक्काचं मिळालं पाहिजे.
संजय रायमुलकर साहेब हे जबाबदार प्रतिनिधी आहेत. त्यांनी ही जी कंप्लेंट केली आहे, निश्चित आम्ही याची चौकशी करतो आहे आणि ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळत नाही हा भाग नसून काही एजंट लोकांच्या मार्फत जे पात्र लोक नसतील अशा लोकांना हा लाभ जातो आहे, त्याची चौकशी आम्ही करतो आहे. असं जर आढळलं तर निश्चित यावर या अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करू आणि कडक कारवाई आम्ही याच्यात करू.